शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 7 जानेवारी 2025चा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, आज बाजारामध्ये जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. एक नंबर. सेठ नमस्ते.
15 लीटर दूध देंगे, 15 लीटर एक टाइम का.
सेठ, कितने गायला है आपने बेचला है आज?
हाँ बोलो. अपने पास 15-16 वैसे हैं.
15-16 लाई थी. काकी खरीदी आपने आज की?
पोरबंदर गांधी जी गाँव.
पोरबंदर की.
हाँ, ऑफर फोन पे बताएंगे.
इसकी ऑफर क्या है मंडी में? फोन पे बताएंगे. कितने जापे में अभी ये?
दूसरे में
दूसरे जापे में. पूरे मंडी की शान है तो.
एक शान है, शान 25 का.
खतरनाक 2025 का मॉडल आहे. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. जर तुम्हाला ही घ्यायची असेल तर किंमत आपल्याला फोनवर सांगणार आहेत.
पहले महीने पहले मॉडल आया, पहले महीने पहला मॉडल.
पहिला मॉडेल आहे, खतरनाक एकदम.
हाँ,
क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, पूर्ण बाजारामध्ये टॉप मॉडेल एकदम. 2025चा मॉडेल आहे.
पहले महीने नई साल का पहला गिफ्ट है, नई साल का.
कितना दूध देंगे दोनों?
30 लीटर दूध देंगे, 30 लीटर 100 टक्का, एक टाइम का 15 लीटर.
30, 100%. मित्रांनो, दोघा टाइमला 30 लिटर दूध देणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर मोठ्या मापाची म्हैस आलेली. किंमत आपल्याला ते कॉलवर सांगणार आहेत. हे पहा मित्रांनो, काच वगैरे पाहू शकता आपण, एकच नंबर आहे, टॉप क्वालिटीची मित्रांनो. 2025चं मॉडेल आहे, एक नंबर क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
भैंस बोलते हैं उसको प्योर गिर.
गिरी में गिरी नसले बरं.
गिर प्योर गिर, असल 100 टक्का गिर.
और ये वाली कितना दूध देंगे अभी?
वो भी गिर है, वो 25 लीटर दूध देंगे वो दोनों टाइम का.
दोनों टाइम का.
25 देगी, ये 30 देगी.
एक 30 देंगी.
कितने जापे में अभी ये?
और दूसरे में भी, दूसरे में
ये भी दूसरे में भी, दूसरे में जवान है सब.
जवान है.
क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. हे पहा, इकडे व्यवहार चालू आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकदम क्वालिटी एक नंबर.
बोलो बोलो.
हे नाही आलेले शेतकरी घेण्यासाठी.
3.5.
हे पहा,
50,000 का खर्चा है दादा.
3.5 लाखला दोन सांगताय ते.
विक्की पाटिल नाम है तुम्हारे चैनल में, विक्की पाटिल.
100%, एक नंबर टॉप मॉडल, 25 का मॉडल है.
25 का पहले महीने पहला मॉडल है.
मंडी की शान है पूरी.
मंडी की शान, पोरबंदर गांधी जी का गाँव.
एक नंबर, एक नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, टॉप क्वालिटी एकदम जबरदस्त.
35 लीटर दूध देंगे, 35 लीटर.
35 लिटर. तर सेठ, आपला नाम बोलो, नंबर बोललो तो, मोबाईल नंबर.
नासिर भाई 9975756271.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, पुरी बाजारामध्ये शान यांचीवाली. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
अरे मालिक खड़े मुल्ला जी, खड़े मालिक मुल्ला जी.
हे भाऊ सेठ, <laughs> ये मालिक आहे, मालिक.
हाँ सेठ है सेठ. और वो ऐसे भैंसा उधर भी भगे.
तर क्वालिटी पहा मित्रांनो. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच त्यांनी म्हशी बांधलेल्या आहेत आज, एकदम जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आज दावणीला आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे क्वालिटी. बाजारामध्ये आज पूर्ण टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो आणि त्यांच्या दावणीला आहेत. पुरे मंडी में अपनी दावन पे आज क्वालिटी का माल है, एक नंबर पुरा.
एक नंबर, एक नंबर. 9975756271.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाच पहा मित्रांनो, म्हशींच्या किमती आपल्याला कॉल सांगितले.
ये पाटिल नाम याद तुम्हारे चैनल का नाम.
100% क्वालिटी, क्वालिटी 25 का मॉडल है, 25 का, एक नंबर, पूरे दावन की शान है आज.
हाँ क्वालिटी है. 25 का पहला महीना पहला मॉडल आया है.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आज एकदम जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. पूर्ण बाजारामध्ये फिरा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे या ठिकाणी आजची. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. कितना दोनों टाइम का? इस दोनों में कितने कितने जापे में दोनों ये?
वो दूसरे में, ये तीसरा.
हे दुसरे में, हे तिसरे में. बरोबर मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे आणि तिसऱ्या जापेला आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर. आज पूर्ण दावण यांची एक नंबर आहे. जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत.
ये देखो, ये भी देखो भैंस, साला भैंस और जर्सी का है वो भी.
हे पाय, अरे क्या जबरदस्त है, हाथी जैसी पुरी होतो.
हाँ ये देखो, ये कम नहीं भैंस, ये भी देखो
क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, हा असं क्वालिटी पहा मित्रांनो, हे पहा, काच पहा, क्वालिटी पहा, एक नंबर आहे, टॉप मॉडल आहे.
20 लीटर दूध देंगे, 20 लीटर.
दोनों टाइम को 20 देंगे आराम से.
हाँ दोनों टाइम का आराम से.
और ये वाली ये भी 20 देंगे, वो बाजू वाली वो भी 20 देंगी.
ये भी 20 देंगी, वो भी 20 देंगी,
तर मित्रांनो, 2025 लागलेले नवीन वर्षात या ठिकाणी क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो. एक नंबर म्हशी आलेले आहेत. आणि ज्या पण म्हशी घ्यायचं असेल, हे 25, हे बी हे 35 देंगे.
ये 25 लीटर देंगे, ये हाँ ये 25, ये 25.
बरोबर मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे. तर तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर म्हशीसाठी तर या खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून.
अभी ये 4-5 दिन चलेंगे, बैठता नहीं आएगा उसको. इतनी दूसरे बच्चे देंगे ना, ये भी दूसरा देंगे, हाँ ये भी दूसरा.
कितने जापे में सेठ अभी ये? दूसरे जापे में अभी ये भी दूसरे जापे में अभी, और ये भी जापे में दूसरे, सब जवान है हाँ?
जवान माल है, बुढ़ा माल नहीं है.
बराबर. किसान के घर भी 2-3 जापा होना चाहिए ना.
फिर होना चाहिए ना, जब सामने वाले पैसे दे रहा
बराबर है. 24 घंटे अपने यहाँ पे दावन होती है, कस्टमर कभी भी आया यहाँ पे अपने को माल मिल जाएगा.
कभी भी माल मिला.
बरोबर. तर
फोन पे कांटेक्ट कर लो, फोन पे मिल जाएगा ऑनलाइन.
बरोबर, किंमत फोन पे बता देना.
फोन पे हाँ कीमत
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी म्हणजे व्यवहार कसे ते सांगितले. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, काच वगैरे पहा तुम्ही व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण दावांमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा मोबाईल नंबर टाकलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदीसाठी या. जापा पाहू शकता आपण खाली, कमीत कमी दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या जापेला या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी नंबर 1 आहे, एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर या तुम्ही प्रॉपर या ठिकाणी दावण बांधलेली असते, असं नाही की बाजारच्या दिवशी भेटेल तुम्हाला, कधी पण या, तुम्हाला कधी पण या ठिकाणी म्हशी भेटेल मित्रांनो.
बढ़ रहा नहीं क्या
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर म्हशी, डायरेक्ट खतरनाक म्हशी डायरेक्ट बाजारामध्ये टॉप मॉडेल आहे.
इनके गांव के देखो वैसे इनके पोरबंदर के, इनके गांव की है पोरबंदर, गांधी का गाँव.
ऐसे क्या खरेदी का की आपने पोरबंदर की खरेदी कब आई थी अपनी गाडी सेट?
आज सोमाई थी.
आज सुबह आई थी गाडी, बरोबर. तर मित्रांनो, सकाळी गाडी आलेली आहे, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
ये भी गुजरात के आदमी है, फोटो खींचना देखो, गुजरात के आदमी है.
बरोबर. ये गुजरात के भी पोरबंदर के.
हाँ पोरबंदर के.
नाम क्या अपना?
मेनकी बाई.
ऐसा आहे का? तुम्हारे गाव काय सब बेस. बरोबर मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर कितना?
देते इसका 30 लीटर.
30 लिटर 100 टक्का देंगी. बरोबर
30 लीटर दूध देंगे उसको मालूम है, भैंस को जानकार आदमी वो भी.
बरोबर.
25 लीटर देगी या 30 लीटर.
ये 25
ये 25 लीटर देंगे, ये 30 लीटर देंगे.
वो जानकार आदमी है ना, वो भी उनको सब।
बरोबर
मेरे जंगल की है,
तुम्हारे जंगल का है सब माल है,
हाँ, जंगल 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 दूध देता।
पोरबंदर 25
पूरे मंडी की शान है अभी। 2025 का मॉडल एक नंबर खतर बरोबर, पहिले महिने का मोतर आहे, बरोबर आहे.
पहले महीने का, पहले महीने मुहूर्त। हाँ,
तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. तर या तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी एक नंबर आहे, पूर्ण बाजारामध्ये एकदम खतरनाक म्हशी आलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण, हे पहा मित्रांनो, 20 ते 25 देंगे, 100% देंगे भी.
ये भी 20 से 25 लीटर दूध देंगे ये। हाँ, 100 टका।
मित्रांनो 20 ते 25 लिटर दूध देणार आहेत. क्वालिटी वगैरे पाहू शकता. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर म्हशी वगैरे घ्यायची असेल तुम्हाला 70-80 हजाराच्या म्हशी भेटतील, लाखाच्या पण भेटतील, 2-2 3-3 लाखाच्या पण म्हशी भेटतील. व्हिडिओ चांगला बनवला आहे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही फक्त संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा मोबाईल नंबर टाकलेला असतो, प्रॉपर या ठिकाणी दावा नसते, तुम्ही कधी पण या. बाजार मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले तर या ठिकाणी 24 घंटा दावण त्यांची उभी असते. तर तुम्ही या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बाजाराला सुरुवात झाली मित्रांनो. या ठिकाणी 2-3 प्रकारचे बाजार भरतात, एक शेतकरींचा बाजार भरतो आणि एक व्यापारींचा बाजार पण भरतो या ठिकाणी. आणि प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. बाजार मंगळवारचा तुम्ही मध्ये कभी शेठ कभी भी आया, कभी भी 24 घंटा यहाँ पे अपनी दावन थी.
कभी भी मिलेगा, कभी भी। हाँ, अपनी दावल
मंगलवार के दिन मंडी होती है अपने लिए, पण कभी भी आए 24 घंटा यहाँ पे बरोबर.
कभी भी कभी भी मिल जाएगा माल, 24 घंटे फोन पर कांटेक्ट करो, माल आएगा तो।
सभी की कीमत आप फोन पे बता देंगे, दूध की गारंटी सब देंगे आप, बरोबर.
हाँ, सब नाम बरोबर डाल करो, नासिर भाई डाल करो।
एक और एक बार अपना मोबाइल नंबर बोल दो.
9975756271, नासिर भाई।
बरोबर, नाम क्या बोला आपने? नासिर भाई. कभी भी आए 24 घंटा यहाँ पे माल मिल जाएगा.
कभी माल मिलेगा।
चलो ठीक है,
फोटो
चलेगा चलेगा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, खतरनाक क्वालिटी मित्रांनो आहे, जबरदस्त एक नंबर गॅरंटीच्या म्हशी आल्यात मित्रांनो पूर्ण.
अभी लगेगी, चलता नहीं आएगा उसको अभी।
मित्रांनो अजून जर जालन्यात आहे एवढे मोठे काच उजल
अभी बैठता नहीं आएगा, इतना भरेंगे वो।
बहुत बढ़ेंगे अभी जबरदस्त अभी.
हाँ, बहुत भरेंगे। देखो कितनी गाला उसको, उसको बोलता है इसलिए दूध वाली भैंस।
देखो ना, असले दूध आले बेस जबर सही टका
35 लीटर दूध जब देंगे वो। हाथी शरीर की भैंस हाथी।
आती देसी भेटेंगे.